कृष्णा भावा.
काय म्हणतो विशाल भावा?
पोस्टात पोस्टमन असते.
हो.
मग पोस्ट महिला काऊन नसते रे कृष्णा?
अरे विशाल भावा.
काय म्हणता?
पोस्टमन एका दिवसात कमीत कमी 100-150 पोस्ट डिलिव्हर करते.
करते, बरोबर आहे.
आणि महिलाचं कसं आहे माहिती आहे का?
हा.
एक डिलिव्हरी करायला 9 महिने लावते. विशाल भावा.
काय म्हणते कृष्णा?
यार, आता या वर्षीचा पण लग्नाचा सीझन आला.
हो कृष्णा.
आता मला माहीत नाही रे भावा.
काय?
असं म्हणणारी कवा येईल तर, मुलांनो झोपा आता, मी पप्पाचे पाय दाबते. आफ्रिकेतनी काळ्या बॉयफ्रेंडनं त्याच्या काळ्या गर्लफ्रेंडले काळ्या भोर रात्री काळ्या समुद्राजवळ विचारलं.
अरे बापरे. काय विचारलं रे?
लय रोमॅन्टिक मूडमध्ये.
अरे, काय विचारलं?
डार्लिंग, आहेस का गेली? आता मले सांग.
काय?
ज्याप्रमाणे रात्री 10-11ले सर्व दुकानं बंद होतात, त्याचप्रमाणे जर इंटरनेट पण 10-11ले बंद झालं तर काय होईल रे?
हो, होतात. अरे कृष्णा, काय होईल माहितीये?
हा? हां हां
पहिले कसे 10-10 लेकरं पैदा व्हायचे, तसे होतात.
न्यू लुकच्या चक्करमध्ये दाढी मिशी वाढून मी त्या झिंगीच्या घरासमोर दररोज चकरा मारत होतो रे.
अन मग रे?
काय मा नशीबच खराब आहे लेकाचं.
काय झालं?
अरे, त्या झिंगीनं मला भिकारी समजून पीठ वाढलं रे.
धोका आहे कृष्णा.
तिला का माहीत नाही मी कशासाठी चकरा मारत होतो तर? हे आजकाल खरं प्रेम कोण करते माहिती आहे का एकमेकावर फक्त?
कोण करते सांग बरं.
मोबाईल चार्जरवर आणि चार्जर मोबाईलवर.
एकदम घट्ट करते कृष्णा.
एक दिवस बी बिना भेटल्याचं सोडत नाहीत ते. यार, मी बऱ्याच काही बायाले फ्रेंड रिक्वेस्ट पाठवतो फेसबुक इंस्टाग्रामवरवर, पण ॲक्सेप्टच करत नाहीत रे. काहून करत नाहीत काय माहीत.
काहून नाहीत करत माहिती आहे का?
हां हां
त्याला असं वाटते की मंगळसूत्रच पाठवलं का.
विदेशात जर कोणाच्या घरी पाहुणे आले ना, तर काय म्हणतात माहिती आहे का?
काय म्हणतात रे?
"Oh, what a surprise!"
आणि भारतात काय म्हणतात रे?
भारतात मनातल्या मनातच म्हणतात रे.
काय म्हणतात?
कशाला आलं हे मेलं काय माहीत.
काही लोकाले आहे ना, एखाद्या गोष्टीत सक्सेसफुल व्हायचं असलं ना, तर ते एका टर्ममध्येच होतात.
हां हां हो, होतात.
आणि मला इथं स्क्रीनशॉट घ्यायचा असला ना, तरी व्हॅल्यूमचं बटन दबते, दोनदा दाबा लागते. मला असं वाटते कधी येईल ती जी मला म्हणाल,
काय रे?
तुम्ही दाढी काहून नाही करत हो?
ती झिंगी धोकेबाज निघाली लेकाची. तिनं मला धोका दिला, ती दुसऱ्या संघ पण चालू आहे.
बापरे, तिचा दुसरा बॉयफ्रेंड रे?
हां.
पण ती तुझी काळजी घ्यायला लागली कृष्णा.
तुला कसं काय वाटायला लागलं असं?
कृष्णा, आता महागाई लय झालेली आहे.
हां हां
तर तिला असं वाटते, महागाईचा भार तो हा एकट्यावर नाही पडला पाहिजे.
कसं? एवढा विचार करते करती मावाला.
म्हणून अर्धा भार दुसऱ्यावर टाकला.
यार, मला लय अडचण या लागली रे पैशाची.
कृष्णा भावा, तुला कधी बी पैशाची अडचण आली तर लाजू नको.
हां हां बर.
आणि मला मागू पण नको.
माईच कंडिशन बेकार आहे.
मंदिरापुढे बसून आपण दोघं जण. आता उद्या चालून तो पोरगं मोठं झालं तर त्याला काय बनवशील रे?
त्याला मी व्हिडिओ क्रिएटर बनवणार आहो किसना, सगळ्यात मोठा.
शिकवणार नाही का त्याले?
अरे शिकून कोणाचं भलं झालं? ती मले म्हणत होती, आपण सात जन्म सोबत राहू.
मग काय झालं रे?
काल तिनं मला धोका दिला.
दुसऱ्या संग गेली का ती पळून?
नाही रे.
मग?
अरे, माई गाडी पंक्चर झाली. तर ती ऑटोत बसून गेली, पण मायासोबत आली नाही.
काय विशाल भावा?
काय म्हणते किसना?
एवढा काऊन हसा लागला तू? काय मिळेल तो आला?
किसना, सांगतो तुले.
हां हां
उन्हाळा आहे म्हणून मी थंड हवा खायसाठी ATMमध्ये जात होतो.
हां हां हां
रोज बॅलन्स चेक करत होतो, रोज थंडी हवा खात होतो.
बर, मग?
एक सुंदर पोरीले वाटलं हे लय पैशावाला आहे.
हो हो
तिनं मला आज प्रपोज केला किसना.
तो ATMमध्ये बॅलन्स नसेल तर तिला एक्सेप्ट करू नको बरं, नाही तर ती हॉटेलमध्ये नेल तुले आणि बिल तुले द्याच काम पडेल. पैसे नसले तर भांडे धुवा लागतील तुले. विशाल भावा, विशाल भावा, काय झालं? एवढा काऊन शॉक झाला तू?
कृष्णा भावा.
हां.
ती पोरगी मला विचारत होती.
काय?
बँक अकाउंटचा DP कसा चेंज करायचा.